हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. उद्या आहेत गौराया, तर आम्ही आज गौरीला साडी कशी नेसवायची हे तुम्हाला दाखवते. मी ह्या वेळेला बसलेली गौरी बनवते. ॲक्च्युली मला सरस्वती रूपातली गौरी बसवायची आहे, तर मी कशी साडी नेसवते ते तुम्हाला दाखवते. साडी नेसवायला आपल्याला असा आधी एक बेस तयार करून घ्यावा लागणार आहे. तर इथं मी लेगिन्सचा वापर केला आहे. लेगिन्समध्ये तुम्हाला कागद भरायचे तर तुम्ही कागद भरू शकता. इथं मी एका पायाला एक आणि एका पायाला एक अशा दोन साड्या भरून घेतल्यात. त्यांचे पाय खाली असे मी पॅक करून घेतलेत. आणि इथं मध्ये जे दिसतंय तिथं मी एक छोटा डब्बा ठेवला आहे आणि त्या डब्यामध्ये थोडेसे गहू सपोर्टसाठी भरलेत आणि वरती ही अशी बॉडी ठेवलेली आहे. तर अशी अरेंजमेंट मी आधी करून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला नंतर साडी नेसवायला इझी जातं. जेव्हा आपण असा बेस रेडी करून घेतो त्याच्यानंतर आपल्याला रेडी करायची आहे ती साडी. तर मी साडीला जेवढ्या आपल्या निऱ्यांचा भाग येणार आहे तर त्या पहिल्या अशा प्लेट्स बनवून घेतल्यात, कारण आपल्याला नंतर ते इझी जाईल. आणि अशा क्लिप्स लावून ठेवलेत. जशा आपण निऱ्या करून घेतल्या तसं मी आता पदरलाही पिन करून घेते. असं पदर रेडी करून तुम्ही सगळीकडे सेफ्टी पिन लावून पॅक करून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळेला पदराच्या निऱ्या वगैरे करायची काही गरज पडणार नाही. इथं माझा पदर आणि निऱ्या हे दोन्ही मी असं रेडी करून घेतले. चला आता आपण साडी कशी नेसवायची ते बघू. इथं आता ज्या निऱ्यांचा भाग होता तो मी असा हाफमध्ये फोल्ड करून घेतलाय. इथं निसटू नाही म्हणून एक सेफ्टी पिन लावून घेते. हे काम करताना पिना वगैरे थोड्याशा चांगल्या क्वालिटीच्या यूज करा, नाहीतर आपल्या साड्या खराब होण्याची शक्यता असते. तर हे जेव्हा आपण असं हाफ फोल्ड करतो तर बसलेल्या गौरीसाठी आपल्याला इथं अशा प्रकारचं असं लुक आपण तयार करू शकतो. आता मी हा पदर जो होता तो फिरवून घेतलाय. जसं आपण साडी नेसताना पदर फिरवून घेतो तसं मी मागून या हाताच्या खालून पदर फिरवून घेतलेला आहे. आता तो आपल्याला किती हाईट पाहिजे काय, जर तुमच्याकडे डोक्यावरून पदर देत असेल तर तुम्ही त्या अकॉर्डिंग तुमच्या पदरची हाईट ॲडजस्ट करू शकता. आता मला एवढी हाईट इनफ वाटली तर मी इथं पिन करून घेते. नंतर आपल्याला ह्या पुढच्या प्लेट्स ॲडजस्ट करता येतात.
इथं आता मी पदर पूर्णपणे सेट करून घेतलाय. इकडं दोन्ही हात लावून घेतलेत जेणेकरून आपल्याला पदराचा अंदाज येईल आणि पदराला मी पिन लावून पॅक करून घेतलाय. आता नेक्स्ट काय करायचं ते दाखवते. आता इथून जो आपण आपला साईड पदर जसा ॲडजस्ट करतो तसा इथून मागून जो पदर येतो तो आपण कशी कमरेजवळ पिन लावतो तशी इथे एक पिन लावून घ्यायची. आता हा निऱ्यांचा जो भाग आपण करून घेतला होता तो मी असा पुढं घेतलाय. आता आपण मध्ये इथं जी सेफ्टी पिन लावली होती रेफरन्ससाठी तर ते त्या पिनचाच रेफरन्स घ्यायचा आणि बरोबर ह्या निऱ्या बरोबर इथं अशा मध्ये बांधून घ्यायच्या. तर इथं मी असं हे नाडीने बांधून घेतल्यात ह्या पूर्ण निऱ्या आणि शक्यतो गाठ तुमची आतल्या बाजूला येईल अशी बांधा, म्हणजे पुढून दिसणार नाही, कारण पुढचा हा पार्ट जो आहे तो आपण पुढच्या पदराने असा कव्हर करणार आहे. तर आपल्याला ह्या निऱ्या ह्या पायाला कव्हर करायचे. तर मी हा इकडचा जो पदर आहे तो हा मागून घेते. आता तुमच्या ह्याच्यावर आहे, तुम्हाला डावा पाय उजव्या पायावरती ठेवायचा आहे की उजवा पाय डाव्या पायावरती ठेवायचा आहे, हे तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग ॲडजस्ट करू शकता. आता हा जो पाय आहे त्याला आपण इकडच्या साईडच्या निऱ्या अशा लावून घेऊ किंवा पॅक करून घेऊ, म्हणजे जेणेकरून हा पाय जेव्हा आपण इकडच्या मांडीवर देऊ तर तेव्हा असं काहीसं दिसेल. तर आपण आधी हे पॅक करून घेऊया. आता अशा प्रकारे मी हा उजवा पाय डाव्या पायाच्या मांडीवरती फिक्स करून घेतलाय आणि आता आपण उजव्या पायाच्या निऱ्या ॲडजस्ट करून घेऊया. इथं मी आता दोन्ही पाय सेट करून घेतलेले आहेत. आता खालच्या निऱ्या आहेत त्या मी थोड्याशा पसरवून घेते. तर इथं आपले दोन्ही पाय सेट करून झालेले आहेत. मी खालच्या निऱ्या सुद्धा सेट केलेल्या आहेत. आता पदर राहिलाय, पदर सेट करते. आता जर तुम्हाला डोक्याच्या वरून पदर द्यायचा असेल तरी तुम्ही देऊ शकता. मी त्या अकॉर्डिंगलीच माझा पदरची हाईट घेतली होती आणि मला डोक्यावरून द्यायचं नाहीये, मी फक्त असं खांद्यावरून देणार आहे. तर इथं मी पदर फिरवून घेतलाय आणि इथं पुढे जी आपली नाडी बांधलेली होती ती दिसत होती, तर त्यासाठी फक्त पुढून पदर थोडासा ॲडजस्ट करून घेते जेणेकरून आपले बांधलेलं आहे ते दिसणार नाही. आणि इथं मी कंबरपट्टा घालणार आहे, त्याच्यामुळे माझी नाडी ऑब्व्हियसली झाकून जाणार आहे. जर तुमचं तसं होत नसेल तर तुम्ही शक्यतो मॅचिंगची नाडी वगैरे असेल तर ती चूज करा, म्हणजे हा प्रॉब्लेम येणार नाही.
तर अशी रेडी झाली आपली बसलेल्या गौरीला साडी नेसून. तर आता ॲक्च्युली मी हा लुक केला तो मला माझ्या गौरीला सरस्वती बनवायचं आहे म्हणून. मग तर मी उद्या पूर्ण लुक कसा असेल हे तुम्हाला मी उद्या रिव्हील करते, कारण खरं तर मान तिचा उद्या आहे, उद्या गौरी बसणार आहे, पण उद्या खूप गडबड होते म्हणून आम्ही ही पूर्वतयारी करून ठेवली साडी वगैरे नेसून. तर फुल लुक मी तुम्हाला उद्या दाखवते.
तर आज आहे गौराईंचं आगमन. सो दिवसाची सुरुवात अशी छान रांगोळी काढून झाली. कशी वाटते माझी रांगोळी मला नक्की सांगा. तर आज ना फार असं स्वयंपाकात काही नसतं, फक्त भाजी भाकरीचाच आज नैवेद्य असतो. त्यामुळं मी बाकीची ही सगळी जी तयारी आहे ती आधी करून घेतली, कारण भाजी भाकरीला काही फारसा वेळ लागत नाही. गौराईंच्या स्वागताला मी अशी ही छोटी छोटी पावलं आधी उमटवून घेतली होती आणि असं छोटंसं welcome decoration पण केलं होतं. ही जी तुम्हाला हळद आणि कुंकू अशी दोन पावलं दिसत आहेत ती रेडीमेड रांगोळीची पावलं आहेत, जी मी माझ्या फ्रेंडकडून घेतली होती. तीही कशी दिसतात मला नक्की सांगा आणि कसं वाटतं हे माझं छोटंसं डेकोरेशन तेही सांगा. गौरी गणपती म्हणजे खरं तर निसर्गालाच सेलिब्रेट करायचा सण, त्याचंच प्रतीक म्हणून अशा वेगळ्या वेगळ्या पानांची पत्रींची आज गौरी म्हणूनच पूजा केली जाते आणि त्यांना तो मानही असतो. आणि इथं मी माझ्या गौरीचा मुखवटा असा रेडी करून ठेवलेला आहे आणि म्हणजे माझी गौरीसुद्धा आता माहेरी येण्यासाठी रेडी आहे. एकंदर गौरी काय आणि आपण काय, माहेर म्हटलं की मॅगीपेक्षाही फास्ट रेडी होतो नाही का. काल तुम्हाला जी साडी नेसवताना दाखवली होती ती फायनली अशी दिसते. आणि त्यानंतर मी दागिने वगैरे पण सर्व घालून घेतले होते, म्हणजे गौरी आली की तीही पटकन रेडी होईल, त्याच्यात वेळ नाही जाणार, म्हणून मी अशी पूर्वतयारी संपूर्ण करून ठेवली होती. आणि मी सरस्वती बनवणार होते म्हणून वीणा वगैरे सर्व ठेवून घेतलं होतं. शेजारी कलशही मांडून घेतला, कारण नंतर काही करायला गेलं की धक्काबुक्की होते, काहीतरी सांडतं फुटतं, त्यामुळे अशा प्रकारची तयारी मी आधीच करून ठेवते.
गौरीची तर आपली सगळी तयारी करून झालेली आहे. आता राहिली मी, तर मी पण पटकन रेडी होते आणि मी कशी रेडी होते ते तुम्हाला दाखवते. सणांच्या वेळेचा मोठा प्रश्न म्हणजे साडी कुठली घालायची. तर आज मी ही साडी घालणार आहे. ही माझ्या आईची साडी आहे. चला आवरून झाल्यावर दाखवते मी कशी दिसते. इथं माझी साडी घालून झाली आहे. आता मी पटकन माझा मेकअप करून घेते, ज्वेलरी घालून घेते आणि तुम्हाला भेटते. इथं मी हे इनसाईटचं करेक्टर पॅलेट यूज करते. थोडंसं जिथं जिथं मला पिगमेंटेशन वाटतंय मी तिथं तिथं थोडं थोडंसं ब्लेंड करून घेते. हा डॅम ब्युटी ब्लेंडर मी यूज करते. व्यवस्थित ब्लेंड करून घ्यायचं. करेक्शनसाठी ना मी टू टोन डार्क जो असतो शेड ह्याच्यातला, तर माझ्या स्किनला जर हा जात असेल तर त्याच्यापेक्षा टू टोन डार्क म्हणजे मी हा शेड करेक्शनसाठी यूज करणार आहे.
आज मला फाउंडेशन लावायचं नाही आहे कारण खूप हेवी होतं फाउंडेशननी. आपल्याला काम करायचं आहे, घाम येणार, मग तो केकी दिसणार, त्याच्यापेक्षा मिनिमल असं लुक करते मी. आता मी माझा बेस ना लूज पावडरनी सेट करून घेते. पावडर ही जास्त यूज नाही करायची, नाही तर आपला मेकअप फुटल्यासारखा दिसतो. ही मी कलर इसेन्सची पावडर यूज करते. बेस सेट करते आधी. मी थोडासाच मिनिमल असा आय मेकअप करून घेते, आयब्रोज फिल करते. मला आज लायनर नाही लावायचे, सो मी ह्या आयब्रो केकमधलाच जो डार्क शेड आहे तो मी माझ्या लायनरच्या जागी थोडंसं स्मच करते. आता मी ब्लशर अप्लाय करते. तर मी लायनर लावून घेते. स्विस ब्युटीचं लायनर आहे. स्विस ब्युटीची सी वाली लिपस्टिक मी थोडीशी मध्ये अप्लाय करते. टणे कसा वाटतं माझा लुक नक्की सांगा. तुम्हाला फुल ट्युटोरियल पाहिजे असेल तर मी नक्की शेअर करेन. माझा मेकअप झालेला आहे, तर मी पटकन ज्वेलरी घालून घेते. कितीही मेकअप केला तरी टिकलीशिवाय काय आपल्याला लुक येणार नाही आहे. सो मी थोडी मोठी टिकली लावते आज फॉर चेंज. हेअरस्टाईल ना मी आज एकदम सिम्पल ठेवणार आहे. मी असे बेसिक केस मागं बांधून घेतलेत आणि असा हा रेडीमेड जो बन भेटतो तो मी लावून घेते. ओके, तर अशी काहीशी दिसते हेअरस्टाईल. तर असा आहे आजचा माझा फुल लुक. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. ह्या बांगड्या मी घातल्यात, तुम्हाला तर माहिती आहे मला बांगड्या खूप आवडतात, तर मी अशा खूप बांगड्या घातल्यात.
चला, मी रेडी, माझी गौरी पण रेडी.
आता आपल्याला तर माहितीच आहे, आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक ठिकाणची प्रत्येक सण साजरा करण्याची पद्धत ही वेगवेगळीच आहे. तुमच्याकडे गौरी आवाहन कसे करतात मला नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे असं आधी गौरीला तुळशीजवळ ठेवून तिथूनच तिची पूजा करून तिला आरती ओवाळून आत घेतलं जातं. इथं माझ्यासोबतच सगळ्यांनीही देवीची अशी आरती करून घेतलेली आहे आणि तिची पूजा करून आम्ही आता तिला घरामध्ये घेतो. इथं माझी गौरी घरी यायला तयार आहे. आणि सोन पावलांनी माहेरी सुख, समृद्धी, आरोग्य, समाधान आणि भरभराट घेऊन माझ्या गौरीचं आगमन झालंय. घरात आल्यानंतर सर्वात आधी तिला असं देवाला भेटवून घेतलं आणि तिथंच देवघरातच ठेवून तिची पहिल्यांदा पूजा करून घेतली. तिची आरती केली, तिला नमस्कार केला. आणि आमच्याकडे गौराई पूर्ण घरात जी काही लक्ष्मीची प्रतीकं असतात, मग ती चूल असो, स्वयंपाक असो, झाडू असो, कपाट, तिजोरी, सगळ्यांना भेटवायची पद्धत आहे. तुमच्याकडं कसे करतात मला नक्की सांगा. आणि सगळ्यात शेवटी भेट होते ती म्हणजे गणपती बाप्पांची. मग थोडा वेळ असं विसावल्यावरती मी तिला तिच्या जागेवरती स्थानपन्न करून घेतलं आणि तिची पूजा केली. तिला हार घातला आणि तिचा बाकी जो साज होता तो सगळा मी तिला घालून घेतलेला आहे. जसजसं आपण तिचा साज करत जातो तसतसं तिचं रूप अजूनच खुलतं, बरोबर आहे ना? नंतर मी एकदा तिची पूजा करून घेतली, तिला आरती ओवाळून घेतली आणि मग शेवटी आम्ही सगळ्यांनी मिळून अशी छानशी तिची आरती केली. आरती झाल्यानंतर मी सगळ्यांना असा खिरापतीचा प्रसाद दिला आणि सगळ्यांचे आशीर्वाद घेतले. तुमच्याकडे आज कशाचा प्रसाद असतो मला नक्की सांगा.
आणि फायनली माझी गौरी आलेली आहे. मी फुल लुक तुमच्याशी शेअर करते. नक्की मला कमेंट करून सांगा कशा वाटतात माझ्या गौरी ते.
तर अशी दिसते माझी सरस्वती रूपातील गौरी. तुम्हाला कसा वाटतोय हा लुक मला नक्की कमेंट करून सांगा. खरं तर लग्न झालेल्या प्रत्येक स्त्रीचा सगळ्यात जिव्हाळ्याचा विषय म्हणजे माहेर. आता इथंच बघा ना, गौरीच्या चेहऱ्यावरती पण माहेरपणाचं सुख किती उठून दिसतंय ना.
मग मी गौरीला आजचा जो स्पेशल नैवेद्य असतो तो म्हणजे भाजी आणि भाकरीचा नैवेद्य, तो दाखवून घेतला. तिला असं स्वतःच्या हाताने एक घास खाऊ घातला, पाणी पाजलं. खरं तर माझ्या माहेरीसुद्धा माझेही असेच लाड होतात. तुमचं पण माझ्यासारखंच आहे का? मग दुसऱ्या दिवशीची गडबड एवढी होती की मी सकाळपासून काहीही शूट केलं नाही, कारण आज आमच्याकडे असतो पुरणपोळीचा स्वयंपाक आणि गौरीसोबत एक सवाष्ण पण जेवायला असते. सो इथं मी गौरीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून घेतला आणि बाकी जे काही फराळाचे पदार्थ वगैरे बनवून घेतले होते तेही इथं मांडून ठेवले. आणि बघा आज कसं हार, फुलं, गजरा घातल्यानंतर गौरीचं लुक किती छान खुललंय ते. तुम्हालाही माझी गौरी कशी वाटते मला नक्की कमेंट करून सांगा. तर गौरांसाठी प्रत्येकालाच काय करून काय नको होत असतं. आणि इकडं होतं आज आमच्याकडे संध्याकाळी हळदी कुंकू, तर मीही त्याच्यासाठी अशी रेडी होत होते. आणि मी आज घालणार होते ही माझी गोल्डन आणि रेड कलरची साडी. तर मी ही साडीबरोबर कशी स्टायलिंग करते हे तुमच्यासोबत नक्की शेअर करते.
आणि हा आहे माझा आजचा लुक. कसा वाटतो तुम्हाला माझा आजचा लुक?
आणि इथं पूर्ण लाईट्स वगैरे लावल्यानंतर संध्याकाळच्या वेळी माझी गौरी आणि माझं डेकोरेशन हे असं काहीसं दिसतंय. तुम्हाला कसं वाटतंय? तुमच्याकडे तुम्ही कशा प्रकारे गौरी बसवली होती हेही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मग फायनली चालू झाला आमचा हळदी कुंकवाचा प्रोग्राम. हळदी कुंकू म्हटलं की सगळ्या बायका एकत्र येऊन दंगा, मस्ती, हसणं हे तर चालूच राहतं. या हळदी कुंकवाच्या निमित्ताने का होईना पण बायकांना असा छान एकमेकींसोबत वेळ स्पेंड करायला मिळतो. किती छान वाटतं, सगळ्याजणी भेटतो, सगळ्याजणींच्या वेगळ्या वेगळ्या गप्पा ऐकायला मिळतात. हळदी कुंकवाच्या या गडबडीत दिवस कसा संपला हे समजलंही नाही. आणि दिवसाच्या शेवटी आमच्याकडे 12 वाजेपर्यंत गौरी जागवण्याची पद्धत आहे. 12 वाजता आम्ही नंतर गौरीची पूजा करून मस्त अशी आरती करून घेतली.
तुमच्याकडे काय काय करतात? आणि आज होता गौरीच्या विसर्जनाचा दिवस. आगमनाप्रमाणेच विसर्जनाच्याही पद्धती प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळ्या असतात. आमच्याकडे असे दोरे घ्यायची पद्धत आहे. मग दोरे घेतले. दोरे घेऊन झाल्यावर त्यांची पूजा करून मी ते आईंच्या ओटीत दिले आणि त्याच्यानंतर आम्ही गौरीची पूजा करून तिची आरती करून घेतली आणि असं झालं आमच्या गौरींचं विसर्जन. वर्षभर आपण ज्या 2 दिवसांची एवढ्या आतुरतेने वाट बघत असतो ते 2 दिवस कसे येतात आणि कसे जातात हे कळतही नाही. तर अशी होती माझी ह्या वर्षीची गौरी. तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.